बघा बरं मुलांनो, या गणिताच्या पुस्तकामध्ये ही मुलगी आली एकटीच आणि हे मुलगा आलाय त्यांच्या पप्पासोबत. म्हणजे ही मुलगी घरी गणिताचा छान अभ्यास करते म्हणून तिचं तिला एकटीला वस्तू खरेदी करता येतात आणि हे घरी काहीच अभ्यास करत नाही <laughs> म्हणून सगळं पप्पाला घेऊन यायला आहे. मग तुम्ही दुकानात एकटे जातात का पप्पांसोबत जातात? हा, म्हणजे तुम्ही सुद्धा अभ्यासू दिसायलात. आणि जर पप्पांसोबत जात असताल तर मग अभ्यासाला तुम्ही ही सुरुवात करा. उघडा तुमचं गणिताचं पुस्तक, पान नंबर बत्तीस वर आज आपण पाहणार आहोत गोष्टीतील वजाबाकी. आता गोष्टीत वजाबाकी कशी असते हे बघा बरं आता पुस्तकामध्ये. वैशाली नावाची मुलगी आहे. वैशालीनं चोपन्न मणी आणले होते बरं का. आणि चोपन्न मणी आणून तिनं माळ तयार करून झाल्यावर तिच्याकडे एकवीस मणी उरले. तर माळेमध्ये किती मणी ओवले तिनं असा प्रश्न विचारला. मग साधं सोपं सरळ गणित आहे. काय दिले आहे? चोपन्न मणी दिले आहेत, एकवीस मणी उरले. काय विचारलंय? किती मणी माळेत ओवले ते विचारलंय. काय करायचंय मग आता आपल्याला इथं वजाबाकी करावी लागेल. चोपन्न म्हणजे किती? पाच दशक आणि चार एकक, म्हणजे एक दोन तीन चार पाच, हे पाच दशक आणि चार एकक. मग चोपन्न मधून किती काढायचे आहेत आपल्याला? दोन दशक आणि एक एकक म्हणजे एकवीस काढायचे. मग चोपन्न मधून एकवीस काढले तर उरतात किती बघा? तेहतीस. कशी वजाबाकी केली ती बघितली ना तुम्ही? या बघा, चार मधून एक गेले तीन उरले आणि पाच मधून दोन गेले उरले किती? तीन. समजलं? तसंच आता पुढं दिलंय वरील पद्धतीने वजाबाकी कर सांगितलंय तुम्हाला. आणि आता एककच्या कप्प्यामध्ये दोन संख्या दिलेल्या आहेत, एका खाली एक आणि दशकच्या खाली दोन, एका खाली एक दिलेले आहेत. म्हणजे किती येथे? दोन दशक आणि सात एकक म्हणजे सत्तावीस आणि एक दशक आणि तीन एकक म्हणजे तेरा. आता ह्याची वजाबाकी करायची. मग आता सात मधून तीन गेले, बघा बरं मग आता कसं आहे इथं से सात मधून तीन वजा करायचं म्हणजे हे एक दोन तीन चार पाच सहा सात आहेत. या सात मधून हे एक काढलं, हे एक काढलं आणि हे एक काढलं. मग सात मधून तीन गेले उरले किती? एक दोन तीन चार, चार उरले. इथं चार लिहावं लागेल. अगदी तसंच तिकडं दोन मधून एक काढा. मग आता दोन मधून एक काढलं तर किती उरतील? आता हे दोन आहेत आणि ह्या दोन मधून एक आणि दोन, दोन मधून एक गेलं, उरलं किती? एक.
अशा प्रकारे एक दशक आणि चार एकक हे उत्तर आलं. तसंच पुढचंही सोडवा बरं. बघा बरं, आता इथं किती दिले आहेत? तीन दशक सात एकक आणि तीन दशक आणि दोन पाच एकक. म्हणजे इथं सदोतीसमधून पंचवीस वजा करा. एकक एककची वजाबाकी केली आपण, सातमधून पाच वजा करायचे. आता इथं किती ते एक दोन तीन चार पाच सहा सात. सातमधून जर पाच वजा केले, एक, हे बघा हे काढले आपण, एक, हे दोन, हे तीन, चार, पाच वजा केले तर उरले किती रे?
दोन, हे तीन, हे चार, हे पाच, दोन,
इथं दोनच लिहायचे मग. आणि अगदी त्याचप्रमाणे इकडं जे तीन आहेत त्या तीन मधून दोन वजा करा. हे तीन मधून दोन वजा केले तर उरतील किती? एक. समजलं? अशा प्रकारे एक दशक आणि दोन एकक हे त्याचं उत्तर आलं. तसंच पुढचंही गणित सोपं आहे का नाही बघा बरं. किती आहे तिथं? आठ एकक आणि चार एकक. मग आठमधून चार वजा करा. आता हे बघा बरं, स्टार किती दिले ते? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. ह्याच्यातून एक, हे दोन, हे तीन आणि चार वजा केले, उरले किती रे? एक दोन तीन चार स्टार उरले. आणि इथं लिहावं लागेल मग चार. आणि अगदी त्याचप्रमाणे आता किती स्टार आहे तिकडं? सहा. सहामधून किती काढायचे? तीन. म्हणजे हे एक दोन तीन चार पाच सहा. सहामधून हे एक गेलं, हे दुसरं गेलं आणि हे तिसरं गेलं. उरले किती रे? एक दोन तीन. आहा, किती सोपं आहे हे. <laughs> मला तर ना आता लई सोपे चाललेत बरं का गणित. तुम्हाला सोपे चाललेत का?
हो.
आता बघा बरं या गणितामध्ये आठ एकक मधून शून्य, मग आठ मधून शून्य काय काढले म्हणजे काहीच नाही, वजा केले म्हणजे किती उरले? नुसते आठच. आणि नऊ दिलेले आहेत बरं का आता तिथं. आता या नऊ मधून आता बालमित्रांनो नीट बघा, या नऊ मधून चार वजा करायचे आहेत. म्हणजे आता इथं किती आहेत मोजा? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ. नऊ मधून चार काढा, म्हणजे हे एक काढलं, हे दुसरं काढलं, हे तिसरंच त्याच्यासोबत गेलं, त्याच्यानंतर हे चौथं काढलं. आता उरले किती? एक दोन तीन चार पाच. बस तेच उत्तर इथं लिहायचं, पाच. कळालं सगळ्यांना? म्हणजे उत्तर किती आलं? पाच दशक आणि आठ एकक. पन्नास आणि आठ अठ्ठावन्न.
पहा बरं आता पुढचं एक उदाहरण. आनंदने गोष्टीची अठ्ठावीस पुस्तकं वाचली, सागरने चौदा पुस्तके वाचली. तर आनंदने सागरपेक्षा किती पुस्तके जास्त वाचली? मग आता अशा पद्धतीनं एकक दशक मांडणी करा. आनंदने मांडली वाचलेली पुस्तकं वर लिहिली, वीस आणि आठ अठ्ठावीस म्हणजे दोन दशक आठ एकक. आणि सागरने वाचलेली पुस्तकं आपण खाली लिहिली त्याच्या एक दशक आणि चार एकक. मग आता एकक एककची वजाबाकी, वर किती आहेत आठ, आठमधून चार काढायचे म्हणजे बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, या आठ रेषामधून चार वजा केले, एक दोन तीन चार, चार वजा केल्या तर किती उरल्या मग म्हणा एक दोन तीन चार. उत्तर किती आलं मग इथं चार. तसंच आता इथं दोन मधून एक वजा करायचं म्हणजे एक दोन रेषा, त्याच्यातून एक वजा केलं तर उरलं किती? राईट. म्हणजे आता हे चौदा आलेलं उत्तर काय आहे? किती पुस्तकं जास्त वाचली तर मग हे चौदा. आनंदने सागरपेक्षा चौदा पुस्तके जास्त वाचली. समजलं? पहा पुढचं गणित. बघा बरं पुढचं गणित काय म्हणलंय. सुधीरकडे शेहेचाळीस गोट्या होत्या बरं का, त्यापैकी बारा गोट्या त्यांना हरवल्या. शेहेचाळीस गोट्या होत्या त्याच्यातून बारा हरवल्या म्हणजे वजाबाकी करायची. तर आता त्याच्याकडे किती गोट्या असतील असं म्हणलंय. मग त्याच्याकडं सुधीरकडं गोट्या किती होत्या? शेहेचाळीस. हरवल्या किती? बारा. मग शेहेचाळीसमधून बारा कमी झाल्या ना, मग वजाबाकी करायची. मग एकक एककची वजाबाकी करा, सहामधून दोन काढा म्हणजे बघा एक दोन तीन चार पाच सहा, सहामधून दोन वजा करायची, एक आणि दोन, किती उरले मग? एक
दोन तीन चार.
चार उरले. अगदी बरोबर आहे. तसंच आता चारमधून एक काढा, एक दोन तीन चार, चारमधून एक काढलं उरले किती?
एक दोन तीन तीन.
करेक्ट आहे तीन. इथं लिहायचं तीन, म्हणजे किती? तीन दशक आणि चार एकक, म्हणजे तीस आणि चार चौतीस. समजलं? पहा बरं पुढचं. परडीमध्ये अठ्ठावन्न फुले सदाफुलीची तर बत्तीस फुले जास्वंदाची होती, म्हणजे आहेत. सदाफुलीपेक्षा जास्वंदाची फुले किती कमी आहेत? मग आता परडी बरं का एक, त्या म्हणजे परडी मोठी टोपली, त्याच्यात अठ्ठावन्न फुलं कशाचे? सदाफुलीचे. मग अठ्ठावन्न लिहिले वर आणि बत्तीस फुलं जास्वंदाची. मग अठ्ठावन्नमधून बत्तीस काढा, एककमधून एकक वजा करा, आठमधून दोन वजा करायचे, म्हणजे काय? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आठमधून दोन वजा करा म्हणजे एक दोन, उरले किती मग?
एक दोन तीन, चार, पाच, सहा.
सहा उरले, ते लिहायचे सहा इथं. आता दशक दशकची बेरीज किती रेषा वडू?
एक, दोन, तीन, चार, पाच.
पाच. बरोबर आहे, इथं पाच आहेत म्हणून पाच रेषा. किती कट करू?
तीन.
बरोबर आहे, मग
एक, दोन, तीन.
बरोबर आहे, उरले किती?
दोन.
राईट, उरले दोन. म्हणजे किती झाले? दोन दशक सहा एकक, म्हणजे वीस आणि सहा सव्वीस.
दशक एक एकक. सव्वीस.
बरोबर आहे. पहा पुढचं आणि शेवटचं गणित. पहा बरं, टोपलीत सोळा केळी होती. मनप्रीतने आणखीन काही केळी टोपलीमध्ये ठेवल्यानंतर टोपलीत एकोणतीस केळे झाले. तर मनप्रीतने किती केळी टोपलीत ठेवली असतील? मग आता वजाबाकीच्या गणितात एक आहे, मोठ्या संख्येतून छोटी संख्या वजा करायची. कशातून काय वजा करायचं?
मोठ्यातून छोटी.
एकदम बरोबर आहे. मग आता सोळा मोठं काय एकोणतीस मोठं?
एकोणतीस.
एकदम बरोबर आहे. मग एकोणतीस वर लिहिलं, खाली सोळा. एकक एकक मध्ये किती किती आहेत अंक सांगा. वर किती येथे? नऊ.
नऊ.
खाली किती आहेत? सहा. मग किती रेषा ओढायच्या?
सहा, सहा, नऊ.
नऊ रेषा ओढायच्या. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ.
दोन, तीन, चार, पाच, नऊ.
नऊ मधून किती रेषा कट करायच्या?
सहा.
बरोबर आहे, एक दोन तीन चार पाच सहा.
एक, दोन,
किती रेषा उरल्या मग?
एक, दोन, तीन.
करेक्ट आहे, म्हणून आलं उत्तर इथं तीन. आणि आता इथं किती रेषा वडायच्या?
एक, दोन, तीन.
आईन दोन रेषा वडायच्या. वर दोन आहेत ना दशक, म्हणून दोन रेषा. आणि किती रेषा कट करू?
एक,
बरोबर आहे, खाली एकच आहे म्हणून एक रेष कट केली. उरलं किती?
एक,
राईट, म्हणजे उत्तर काय आलं? एक दशक आणि तीन एकक.
एक,
म्हणजे किती झाले? दहा आणि तीन तेरा.
तेरा.
अशा प्रकारे तुमचा अभ्यासक्रम आजचा संपला. शिकवलेला भाग तुम्ही छानपैकी सराव करा मुलांनो.